We'll राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदा देखील सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला या वर्षी देखील भाजपचे नगरसेवक राजेंद्र शिळीमकर तसेच सद्गुरू श्री शंकर महाराज दवाखाना आणि सत्यसाई सेवा संघटना पुणे महाराष्ट्र पश्चिम यांच्या वतीनं पर्वती विधानसभा मतदारसंघामधील गरजू नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आणि डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं शिबिरासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभागी होऊन आरोग्याची आणि डोळ्यांची तपासणी करून घेतली आहे याबाबत बोलताना पर्वती मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला आहे आणि पक्षानं संधी दिली तर आम्ही निश्चितपणे निवडणूक लढवणार असे सुतवाच त्यांनी बोलून दाखवलं पक्षासाठी अनेकांनी सुपीक जमीन तयार केली आहे कुणी एकट्यानं हे केलं नाहीये तसेच आम्ही देखील पक्षाशी पहिल्यापासून एकनिष्ठ आहोत त्यामुळे पक्ष आमचा विचार नक्कीच करेल अशी भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिर झालं कुठल्या कुठल्या प्रकारचा आपण सुविधा नागरिकांसाठी आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर भरवत असतो आजही आम्ही भव्य असं आरोग्य शिबिर घेतलं त्या शिबिरामध्ये ज्या ज्या नागरिकांना शस्त्रक्रियेच्या किंवा पुढील उपचार करण्याच्या जी गरज भासते त्यांच्या आम्ही पूर्ण मोफत सगळ्या आरोग्य सुविधा भारतीय जनता पक्षाकडून तुम्ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात का होय मी एकोणीसशे ब्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे मी या मतदारसंघामध्ये सलग भारतीय जनता पार्टीचं ब्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंत भारतीय जनता पार्टीचे एक निष्ठेने काम करत आलेलं आहे त्या मधल्या काळामध्ये मी मला भारतीय जनता पार्टीने चार वेळा भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं चिन्ह लिहून मला निवडणुकीला उभं केलं चारही निवडणुका मी वेगवेगळ्या वेग पूर्वती मतदारसंघातल्या वेगवेगळ्या वेग वेग भागामध्ये निवडणुका लढल्या आणि आता भारतीय जनता पार्टीकडे मी मागणी केली की मला विधानसभेला उभं राहायचंय नक्कीच पक्ष नेतृत्व माझ्या या निष्ठेला कुठेतरी संधी देतील अशी आशा आहे नुकतीच स्थानिक विद्यमान आमदारांची प्रेस झाली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की सुपीक असतात एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून काय या पर्वती मतदारसंघामधून रामभाऊ महाजन सारखे महान नेते यांनी या मतदारसंघामध्ये काम केलेले पक्षाचं त्यानंतर प्रदीप रावत असतील अनिल शिरोळे असतील गिरीश बापट असतील यांनाही खासदार खासदारकीला भरघोस मतं या पर्वती मतदारसंघाने दिलेले आहेत कार्यकर्त्यांच्या बळावरती दिले आहेत तसेच एकोणीसशे पंच्याण्णवला दिलीप कांबळे सारख्यांना या मतदारसंघाने आमदार म्हणून निवडून दिले भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर त्यानंतर दोन हजार साली विश्वास गांगुडे या मतदारसंघाने निवडून दिले त्यामुळं पूर्वीपासूनच जा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे हा पर्वती मतदारसंघ आहे असं या वाक्यानं निष्ठावंत कार्यकर्त्यांना कुठेतरी मनाला थोडं टोचल्यासारखं होतंय ते दुखवले जातात असं मला वाटतं नुकतंच महाराष्ट्र प्रदेश भाजपचं अधिवेशन पुण्यामध्ये झालं त्याच्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा स्वतः हो त्यांना तुम्ही एक पगडी घातली तिने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं खरं सगळ्या वर्तमानपत्रात त्याचे फोटो आपण पाहतोय काय नेमका त्या पगडीचं वैशिष्ट्य आणि काही बोलणं झालं का नाही त्या पगडीचं वैशिष्ट्य असं नाही महाराष्ट्रात एखादा दिल्लीचे जे नेते येतात त्यावेळेस आपल्या मराठ मोड्या पद्धतीने त्यांचं स्वागत व्हावं हो। या कारणास्तव आम्ही आमचे पूर्वज सरसेनापती भागतराव चिडुंकर यांची जी पगडी आहे ती घालून आम्ही छत्रपतींच्या शस्त्रांच्या प्रतिकृतीचं एक फ्रेम त्यांना आम्ही भेट केली त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे धीरज घाटे असतील आमच्या बरोबरचे सरचिटणीस यांनी मिळून आम्ही ऐतिहासिक असा त्यांचा सत्कार केला अमोल उदमले सह हर्षल कोठावदेसी चोवीस तास पुणे